महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईतील दुहेरी हत्याकांडाची अखेर उकल. नवी मुंबई पोलिसांनी 5 आरोपींना केली अटक. दोन्ही मृतदेह पोलिसांच्या ताब्यात. नवी मुंबईतील दोघा रिअल इस्टेट एजंटच्या हत्येचे गूढ उकलण्यास अखेर नवी मुंबई पोलिसांना यश आले आहे. जमीन व्यवहाराच्या वादातून नेरूळमधील दोघा रिअल इस्टेट एजंटची हत्या करण्यात आल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. या दुहेरी हत्याकांडातील फरार असलेल्या एका आरोपीचा शोध सुरू असल्याची माहिती नवी मुंबईचे अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे दीपक साकोरे यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
21 तारखेला रात्री 11 वाजता एक अमीर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाहीत म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला 22 तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी ह्या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटचे मार्क आणि 2 पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with fire arms पण गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन्स ॲड केले याच्यामध्ये. आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपास करून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैनने ह्या नाकाडेच्या जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून एक 50 लाख रुपयाची सुपारी दिली गेली. जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली आणि त्या 22 तारखेलाच, 21च्या रात्री म्हणजे 22च्या पहाटेच नेरूळून जेव्हा हे निघाले, गाडीमध्ये बसतानाच या आमिरवर फायर करण्यात आला होता आणि तो वर्मी लागला होता. He was seriously injured. आणि त्याच्यानंतर हे जे दोन मारेकरी होते हे गाडीमध्ये आणि सुमित जैन आणि आमिर हे चौघजण गाडी घेऊन खालापूर दिशेने गेले आणि ही बॉडी प्रथमतः त्यांनी डिस्पोज केली आमिरची. आणि त्यानंतर हे फिरत असताना त्यांनी जो कट रचला होता विशेषतः सुमितने की आता मी स्वतःच्या ते पायावर फायर करून घेतला आणि दरम्यान देण्याघेण्यावरून आरोप जे काही दोन आपले जे ॲसेलंट्स होते आणि सुमित यांच्यात वाद झाले गाडीमध्ये. त्यामध्ये थोडे स्टॅब इंजुरीज सुमितच्या पायावर पण मारले गेले आणि ह्या स्टॅब इंजुरीमुळे आणि फायरिंगच्या मुळं झालेल्या ब्लड लॉसमुळं सुमितचाही मृत्यू झाला. मग त्यांनी दुसरी बॉडी डिस्पोज केली त्या दोन मारेकऱ्यांनी आणि ते फरार होते. हे अशी इन्फॉर्मेशन आपल्याला नाकाडेच्या याच्यातून मिळाली आम्हाला. मग त्या आधारे कोण ॲसेलंट्स होते याचा आम्ही शोध घेत होतो आणि तपासामध्ये वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे हे दोन आणखीन आरोपी आपल्याला मिळाले आणि मुख्य जो होता मारेकरी होता जयसिंग उर्फ राजा मुदलियार. असे 5 जणांची आपल्याला माहिती मिळाली. आपण त्यांना पहिले चौघांना अटक केली आणि नंतर काल परवा आपण जयसिंग उर्फ राजा मुदलियार याला अटक केलेली आहे. आणि हा खरं मुख्य मारेकरी आहे. प्लॅनिंग जो होती ही सुमित जैनची व विठ्ठल नाकाडेची होती असं तपासामध्ये दिसून येत आहे. आता जो मिसिंग होता आमिर याची जो बॉडी आहे ती काल रात्री उशिरा आम्हाला मिळाली. आता ह्या प्रकारे आम्हाला दोन्ही डेड बॉडी सापडलेली आहे आणि गुन्ह्याचा जो मोटिव्ह होता तो सध्या तरी आम्हाला प्रॉपर्टी आहे पाली या ठिकाणची 3.5 एकर जमीन आहे, जे खोटे कागदपत्र दाखवून एक मयत इस्माच्या नावावर जमीन असली जमिनीसाठी एक वेगळा इसम उभा केला गेला आणि त्याच्याद्वारे जमिनीचा व्यवहार झाला आणि त्याच्यात जी येणारी रक्कम होती त्या रकमेच्या हिस्स्याच्या वादातून ही पूर्ण घटना घडल्याचं दिसून येत आहे. आणि याचा मेन कट करणारा जो आहे तो सुमित जैन व विठ्ठल नाकाडे आहे असं दिसून येत आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.